शांतीला जरा शांतीला.
बाहेर बाहेर इथं काय?
एकच चालना, एकच चालना. कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही? एकच अण्णा, एकच अण्णा.
हां. लीड
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपली रॉयल इनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल इनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.